समृद्धी महामार्गालगतच्या शेताच्या वहिवाटीकरिता दोन्ही बाजूला पंधरा फुटाचा रस्ता दिल्यानंतरच संरक्षक भिंतीचं काम करा, खासदार अमर काळे. वर्धा लोकसभा मतदारसंघातून समृद्धी महामार्ग जातो. या महामार्गाकरता येथील शेतकऱ्यांकडून जमिनी घेण्यात आल्या व समृद्धीच्या दोन्ही बाजूला शेत वहिवाटीसाठी पंधरा फुटाचा रस्ता देण्याचं तत्कालीन अधिकाऱ्यांनी मान्य केलं होतं. त्या दिवसांपासून आजपर्यंत समृद्धी महामार्ग पूर्ण झालाय व त्यावरून वाहतूक देखील सुरू झाली, पण शेतकरी मात्र बिना वहिवाटाच्या रस्त्याविना आहे व आजपर्यंत संघर्ष करीत आहे, परंतु त्यांना रस्ता दिला गेला नाही. आज समृद्धीच्या आजूबाजूला संरक्षक भिंतीचं काम सुरू झालंय, त्यामुळे रस्त्याचा प्रश्न जसाच्या तसा असताना संरक्षक भिंतीचं काम करणं म्हणजे समृद्धी प्रशासनाची एक प्रकारे मुजोरीच दिसते. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांनी समृद्धीच्या दोन्ही बाजूला पंधरा फूट रस्ता मागणीचा प्रश्न तात्काळ सोडवावा, अन्यथा ह्या सर्व शेतकऱ्यांनी समृद्धी महामार्गावर आत्मदहन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे दिलेला आहे. हा प्रश्न शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असून हा प्रश्न प्राथम्यानं प्रथम निकाली काढावा, त्यानंतरच संरक्षक भिंतीचं काम करावं, जो तोपर्यंत संरक्षक भिंतीचं काम करू नये अशी मागणी खासदार अमर काळे यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या पत्रातून केली आहे.